हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या साड्यांमध्ये भरपूर नवनवीन पॅटर्नच्या साड्यांचे पर्याय उपलब्ध झालेले दिसून येतात आणि एखादी नवीन साडी खरेदी करायची म्हटल्यावर सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन आपण आवर्जून जाणून घेत असतो. जर तुम्हीही नवीन एखादी ट्रेंडिंग साडी खरेदी करणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्याच्या ट्रेंडिंग आणि ब्युटिफुल अशा लेटेस्ट साडीचा नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा डिजिटल फ्लावर प्रिंटेड वर्कच्या सॉफ्ट ऑर्गेन्झा साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साडीच्या बॉर्डरवर जरीचे वर्क असून कॉन्ट्रास्ट कलरमध्ये थ्रेड वर्क केलेले असल्याने या साड्या आणखीनच सुंदर वाटतात. या साडीवर पोझिशन एम्ब्रॉयडरीचे वर्क केलेले असल्याने या साड्या खूपच ट्रेंडी आणि स्टायलिश वाटतात. या साड्या फॅन्सी आणि डिझायनर लुकमध्ये असल्याने या साड्या तुम्ही कोणत्याही खास प्रसंगी नेसू शकता. या लेटेस्ट सॉफ्ट ऑर्गेन्झा साडीसोबत आकर्षक असा कॉन्ट्रास्ट रंगाचा तुषार कॉटनचा जॅकवर्ड पॅटर्नचा ब्लाऊज पीसही दिलेला आहे आणि या साड्या पेस्टल कलरमध्ये असल्याने आणखीनच मॉडर्न आणि उठावदार दिसतात. सध्या अशा फॅन्सी सॉफ्ट ऑर्गेन्झा साड्यांचा खूपच ट्रेंड आहे, कारण या साड्या दिसायला हाय क्लास आणि मॉडर्न दिसतात आणि नेसायलाही अगदी कम्फर्टेबल आणि सोप्या असतात. खास प्रसंगी सिल्क साडीऐवजी तुम्ही अशा लेटेस्ट सॉफ्ट ऑर्गेन्झा साड्या नक्कीच ट्राय करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.